आज बुधवार बावीस मे दोन हजार चोवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहान येशूला म्हणाला, गुरुजी, आपला अनुयायी नसलेला कोणा एकाला आम्ही आपल्या नावाने भूते काढताना पाहिले, तेव्हा आम्ही त्याला मना केले, कारण तो आपला अनुयायी नव्हता. येशू म्हणाला, त्याला मना करू नका, कारण जो माझ्या नावाने महत्कृत्य करून लागलीच माझी निंदा करू शकेल असा कोणी नाही, कारण जो आपल्याला प्रतिकूल नाही तो आपल्याला अनुकूल आहे. चिंतन. आज प्रभू येशू आपल्याला एक महत्त्वाची सूचना देत आहे. जो कोणी आपल्या विरोधात नाही तो आपल्या बरोबर आहे. आपल्याला पक्क ठाऊक असते की कोण आपल्याला समर्थन देतात, कोण आपल्याशी संघर्ष करतात, कोण आपल्याला नापसंत करतात, कोण आपल्याकडे दुर्लक्ष करतात. म्हणूनच आपल्याला विवेकाची देणगी लाभण्यासाठी पवित्र आत्म्याची मदत मागणे आवश्यक आहे. आजचे शुभवर्तमान आपल्याला एका घटनेबद्दल सांगते, जिथे शिष्यांनी त्याच्या गटाबाहेरील एकाला प्रभू येशूचे नाव वापरून भूते काढण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. प्रभू येशूने त्यांना सांगितले, त्यास मनाई करू नका, कारण जो कोणी त्याच्या विरुद्धात नाही तो त्याच्यासाठी आहे. सर्वसमावेशकतेचा हा एक उत्तम धडा आहे. चांगले कार्य करणे हा कोणाचाही विशेषाधिकार नाही आणि जे पवित्र जीवन जगतात त्यांच्याशिवाय कोणीही स्वर्गाचा हक्क सांगू शकणार नाही, मग ते प्रभू येशूचे अनुयायी असोत किंवा नसोत. मात्र देवाच्या राज्याचा प्रचार करण्यासाठी आणि सर्व प्रकारच्या वाईटाशी लढण्यासाठी आपणा सर्वांना एकत्र येण्याचे आव्हान आहे. प्रभू येशूच्या प्रेषिताप्रमाणे बहिष्कृतता आणि एकाधिकारशाहीच्या चुकीच्या प्रवृत्ताला बळी न पडता आपण आपल्या प्रभूची शिकवण स्वीकारली पाहिजे, ती ही की चांगले हे चांगले आहे, जरी ते मी करत नसतो तरीही. पवित्र आत्म्याठायी ख्रिस्ताचा आत्मा त्याला आवडेल तेथे वाहतो.